स्वराज्य माझा श्वास आहे, मावळे माझे कुटुंब आहे आणि हिंदवी स्वराज्य हेच माझे स्वप्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांची निष्ठा आणि त्यांचे पराक्रम आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांच्या स्वराज्य संकल्पनेतूनच खरी स्वातंत्र्याची जाणीव आपल्याला होते. आज शिवजयंती. या शिवजयंतीच्या दिवशी हा एक उत्सव म्हणून नाही, तर त्यांच्या विचारांचा आज आपण स्वीकार करूयात. नमस्कार, मी Komal Mohite आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. थोडंसं छावा मूवीबद्दल मला तुम्हाला सांगायला आवडेल. छावा हा चित्रपट मी एकदा नाही तर तो दोनदा बघितलेला आहे आणि तो मला प्रचंड आवडलेला आहे. कारण मी जेव्हा ती मूवी बघत होते तर माझ्या अंगावरचे काटे हे बिलकुल म्हणजे बिलकुल असे क्षणभर सुद्धा असे थांबले नव्हते. ते असेच उभारून होते की मी तो प्रत्येक क्षण तिथे बघत होते. मला आजूबाजूचं काही दिसत नव्हतं, मला आजूबाजूचं काही आठवत नव्हतं. मी फक्त आणि फक्त त्या मूवीमध्येच बघत होते आणि मी अक्षरशः असं स्वतःला बघत होते की नाही, महाराज शंभूराजे हे समोर आहेत. आणि शेवटचे ते 20 मिनिटं अक्षरशः मी फिंगर क्रॉस करून बसले होते आणि मला असं मनातल्या मनात वाटत होतं की बास, आता बंद करा. कारण तो त्यांनी जो त्रास सहन केला होता तो अक्षरशः बघितला जात नव्हता. आणि तो बघितला जात नव्हता तर विचार करा, त्यांनी तो सहन केलाय. आणि तो चित्रपट हा फक्त चित्रपट नाहीये, खूप काही गोष्टी या चित्रपटातून घेण्यासारख्या आहेत. कुटुंबाच्या असतील, नात्याच्या असतील, मैत्रीच्या असतील, विश्वासाच्या असतील, स्वतःला झोकून देण्याच्या असतील, भरपूर काही. आणि त्याच्यातले जे कलाकार होते, मला तर असं वाटतंय की प्रत्येक कलाकार ती भूमिका जगलेला आहे. तुम्ही जर हा चित्रपट पाहिला नसेल तर माझ्याकडून तुम्हाला विनंती आहे की चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की हा चित्रपट तुमच्या कुटुंबासोबत बघावा आणि खरंच तुम्हाला तुम्ही एक माणूस म्हणून कुठे आहात हे समजेल. सो आजच्या व्हिडिओचा हा टॉपिक नाहीच आहे, पण थोडंसं बियॉन्ड the topic जाऊन तुम्हाला हे सांगावंसं वाटलं, तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं, कारण एंड ऑफ the day तुम्ही सुद्धा माझी फॅमिलीच आहात. आज आहे शिवजयंती. शिवरायांनी काय केलेलं आहे हे आज आपण सर्वजण जाणतो.
आज आपण काय करतोय हे आज आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. आपण ते सर्व नाही करू शकत, पण आज एक गोष्ट नक्की आपण करू शकतो, ती म्हणजे त्यांचे जे काही विचार आहेत त्या विचारांवर चालून आपण आपलं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. मग ते आयुष्य हे पर्सनल लाईफचं असू दे, प्रोफेशनल लाईफचं असू दे किंवा तुमच्या फायनान्शियल लाईफचं असू दे. आणि हा व्हिडिओ सर्वांना शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आज ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत त्याच्यातल्या एक जरी गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर अंमलात आणली तर मी हे म्हणत नाही की तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल, पण जे आत्तापर्यंत घडत होतं ना ते नक्कीच चेंज होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. माझा नेहमीच हा प्रयत्न राहतो की अशा काही फेस्टिवल्सच्या दिवशी अशा काही गोष्टी तुमच्यासमोर घेऊन याव्या की ज्या तुमच्या लाईफ टाईम लक्षात राहतील, की पुढच्या वर्षी जेव्हा शिवजयंती येईल तेव्हा तुमच्या माइंडमध्ये राहील की नाही, तो व्हिडिओ मी बघितला होता, मी त्यावेळेस ती संकल्पना ठरवली होती, मी त्यावेळेस स्वतःला चेंज करायचं ठरवलं होतं, मी त्यावेळेस ती गोष्ट केली होती, म्हणून आज माझ्या लाईफमध्ये हे चेंजेस आहेत, आज माझ्या या आर्थिक स्वातंत्र्यामध्ये हे चेंजेस आहेत, आज माझ्या फॅमिलीमध्ये हे चेंजेस आहेत. म्हणून माझा नेहमी हा प्रयत्न असतो की अशा फेस्टिवलच्या दिवशी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन यायचे. सो आशा करते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. सो आज आपण शिकणार आहोत या व्हिडिओमध्ये शिवाजी महाराजांचे असे काही विचार जे आपण अंमलात आणल्यानंतर आपले जे काही आर्थिक स्वातंत्र्य आहे ज्याच्या पाठीमागे आपण लागलेलो आहोत, फायनान्शियल फ्रीडम, त्यामध्ये काय सवयी अंमलात आणाव्या लागतील, काय गोष्टींमध्ये चेंजेस करावे लागतील, आपल्यामध्ये काय बदल करावा लागेल, हे बदल आज आपण त्यांच्या विचारांमधून जाणून घेऊयात. आणि मी नाही म्हणत की हे सगळे बदल तुम्ही करा, त्याच्यातले एक दोन बदल जरी तुम्ही केले तरी आपले अभिवादन हे त्यांच्या पुढे पोहोचले आहेत असं आपण समजू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन हिट करा, जेणेकरून नवीन नवीन जे काही व्हिडिओज येतील ते तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा.
सर्वात पहिलं ग्रॅटिट्यूड. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यांना धन्यवाद. आपलं शरीर, आपली फॅमिली, आपला पैसा, आपल्या वस्तू, आपलं घर, आपली गाडी, आपले आई वडील, आपले नातेवाईक, आपले फ्रेंड्स, सर्वांना ग्रॅटिट्यूड. कारण जे आहे त्यांना जर आपण धन्यवाद देऊ तर जे मिळवायचं आहे ते ऑटोमॅटिकली मिळेल आपल्याला. त्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागणार नाही. कारण युनिव्हर्स एक गोष्ट बघतो की तुमच्याकडे जे आहे त्याला तुम्ही किती ग्रेटफुल आहात, का ज्या आहेत त्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही रडता. आणि शिवाजी महाराजांमध्ये ही एक सर्वात महत्त्वाचा गुण होता, तो म्हणजे ग्रॅटिट्यूड. ज्या गोष्टी आहे त्यांना मस्त स्माईल देऊन thank you. Patience. आजकालचा जमाना इम्पेशन्स झालेला आहे. सगळं मला भरपूर पाहिजे आणि लवकर पाहिजे. पैसा लवकर पाहिजे, नाव लवकर पाहिजे, सक्सेस लवकर पाहिजे. काय घाई आहे? आज त्यांनी एवढे गड जिंकले, कशाचीच घाई नव्हती. एकही गड जिंकण्यामध्ये त्यांना सक्सेस मिळाला नाही असं झालं नाहीये. सक्सेस मिळाला, पण तो का? पेशन्समुळे. त्यांनी असा विचार कधीच नाही केला की आत्ताच्या आत्ता मला मावळे पाहिजेत आणि उद्याच्या उद्या मला गड जिंकायचा आहे. पेशन्स. होईल, आपणच करणार आहोत. स्वतःवरचा विश्वास. आज आपण जे इम्पेशंट झालेलो आहोत ना, ते आजूबाजूच्या गोष्टी बघून की त्याला सक्सेस भेटलाय, तिला सक्सेस भेटलाय, तर मलाही भेटला पाहिजे. त्याला ती वस्तू भेटली, तिला ती वस्तू भेटली, मलाही भेटली पाहिजे. आज मी एवढी मेहनत करते, उद्या रिझल्ट भेटलाच पाहिजे. पॉसिबल आहे. त्याच्यासाठी पेशन्स ठेवणं फार महत्त्वाचे आहे. एक मॅच असते, ती मॅच सुद्धा 3 तास चालते. आत्ता बॅटिंग करायला उतरलो आणि मॅच जिंकली असं होत नाही. आत्ता बॉलिंग करायला गेलो, सगळे विकेट घेतले असं होत नाही. पेशन्स. सो हा दुसरा त्यांचा जो काही गुण आहे पेशन्स, हे आपल्याला अंमलात असणं फार गरजेचं आहे. ही गोष्ट होणार आहे याच्यावरती पहिले तर आपला विश्वास पाहिजे. ती होणारच, आज ना उद्या ती होणारच, आज ना उद्या ती मला भेटणारच.
मग तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट करत असाल तर इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला पेशन्स ठेवणं फार महत्त्वाचे आहे. तुम्ही जर असा विचार केला की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत, मी त्याचा बॅक परफॉर्मन्स बघितला, 20 ते 25% रिटर्न भेटलेत, मलाही 6 ते 7 महिन्यात एका वर्षात रिटर्न्स भेटलेच पाहिजेत. It is not possible. Patience ठेवावे लागतील. स्टॉक मार्केटमध्ये लॉंग टर्मसाठी मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर स्टॉक मार्केट ग्रो झालं म्हणजे मला सुद्धा लगेच प्रॉफिट झालाच पाहिजे. It is not possible. Patience. आज मी दिवस रात्र मेहनत करतोय, ओव्हर टाईम करतोय, पुढच्या 6 महिन्यात इन्क्रीमेंट झालंच पाहिजे. पॉसिबल नाहीये. मेहनत करता करता काही गोष्टी तुमच्या हातून सुटून जात असतील, काही काही गोष्टी करायच्या राहून जात असतील. 365 डिग्रीमध्ये आपण काम नाही करत, एखादी एखादी गोष्ट हातातून राहून जाते. त्यामुळे आपण जे एक्सपेक्ट करतो की 3 महिन्यात झालं पाहिजे, तर ते नाही होत. तुम्ही तुमचे 100% त्या गोष्टीला, त्या वस्तूला, त्या इन्व्हेस्टमेंटला दिलेत का, हे पहिले आपल्याला चेक करावं लागेल. सो दुसरा आणि महत्त्वाचा गुण ते म्हणजे patience. Proper planning and strategy. उद्या रायगड जिंकायचा आहे, चला आणि जिंकू, असं झालंय का? उद्या लढाई करायची आहे, चला आणि जिंकू, असं झालंय का? कधीच नाही. प्रॉपर प्लॅनिंग, कधी, केव्हा, कुठे, कसं, सर्व गोष्टींची प्लॅनिंग. कोण, कुठे, केव्हा, कधी, कोणत्या वेळेला, प्लॅनिंग. Then strategy. कोण कुठे कधी जाणार, कोण कुठे हल्ला कधी करणार, कोण संध्याकाळी जाणार, कोण सकाळी जाणार, कोण मिडनाईट जाणार. स्ट्रॅटेजी. तुम्हाला सुद्धा तुमच्या लाईफमध्ये प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजी ठेवावी लागेल. घरामध्ये एखादं फंक्शन असतं, प्लॅनिंग करतो, कोणाला बोलवायचं, किती व्यक्तींना बोलवायचं, त्यांच्या फॅमिलीतले किती लोक इन्व्हाइट करायचे, मित्रमैत्रिणींना बोलवायचं की नाही बोलवायचं, मग जेवणाचा मेनू काय ठेवायचा, पहिले प्लॅन करता, मग स्ट्रॅटेजी बनवता की दिवसभराचं फंक्शन आहे तर त्या दिवसभरामध्ये स्ट्रॅटेजी बनवता की मॉर्निंगला काय असेल, आफ्टरनूनमध्ये काय असेल, इव्हनिंगला काय असेल. Same goes with your financial plan. पहिलं प्लॅन तर बनवून घ्या की स्वतःला कुठे जायचं आहे, हे जे पैसे मी इन्व्हेस्ट करतोय, सेव्ह करतोय, मला नक्की पोचायचं कुठे आहे. पहिले प्लॅन बनवा, मग स्ट्रॅटेजी बनवा की जर मला इथे पोचायचं आहे तर अशी कोणती इन्व्हेस्टमेंट आहे जी मला तिथे पोचू शकेल, किती ड्युरेशन मला थांबायचं आहे, मग ते राईट डायरेक्शन आहे का लॉंग टर्मसाठी, शॉर्ट टर्ममध्ये ही इन्व्हेस्टमेंट मला प्रॉपर आहे का.
माझ्या फॅमिलीला प्रोटेक्ट करण्यासाठी जे काही इन्शुरन्स घेतले ते इनफ आहे का? स्ट्रॅटेजी बनवावी लागेल. आलेल्या इन्कममधून किती पर्सेंटेज माझा इन्व्हेस्टमेंटमध्ये गेला पाहिजे, किती पर्सेंटेज माझा लोनमध्ये गेला पाहिजे, किती पर्सेंटेज माझी सेव्हिंगमध्ये गेली पाहिजे, स्ट्रॅटेजी. किती पर्सेंटेज माझा वॉन्टवरती खर्च झाला पाहिजे, स्ट्रॅटेजी बनवावी लागेल. शिवाजी महाराज पहिले प्लॅनिंग करायचे, स्ट्रॅटेजी करायचे, सक्सेस आपोआप भेटून जात होतं. सो आपल्याला सुद्धा हा गुण अवलंबणं फार गरजेचं आहे. लीडरशिप स्किल. आता मी हे नाही म्हणणार आहे की तुम्ही तुमच्या घराचा लीडर व्हा. ऑफकोर्स तुम्ही तुमच्या घरातले लीडर आहात. मी असं नाही म्हणत आहे तुम्ही तुम्ही उद्यापासून जाऊन ऑफिसमध्ये तुमचे लीडर बना. लीडरशिप स्वतःची, लीडरशिप स्वतःची, स्वतःची लीडर व्हा. पहिले स्वतःवरती कंट्रोल मिळवा. तुमच्या स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटच्या स्किल तुम्ही वाढवा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर लीडरशिप कराल त्या दिवशी तुम्ही ऑटोमॅटिकली तुमच्या फॅमिलीवरती, तुमच्या ऑफिसमध्ये लीडरशिप स्किल डेव्हलप कराल. लीडर म्हणजे तो लीडर नसतो की जो एक हायर केलेला असतो आणि जो आपल्यावरती कंट्रोल ठेवतो. लीडर म्हणजे काय? तुम्ही प्रत्येक कोणत्याही सिच्युएशनमध्ये लीडरशिप करू शकता. तुमच्या हेल्थ बाबतीत तुम्ही स्वतःची लीडरशिप करू शकता. मग तुम्ही तुमचा प्लॅन बनवू शकता. स्वतःची लीडर बनायचं की नाही, मला दिवसभरामध्ये 2 लिटर पाणी प्यायचंच आहे, दिवसभरामध्ये मला एकदा तरी लिक्विड डाएट फॉलो करायचाच आहे, दिवसभरामध्ये मला एकदाही चहा प्यायचा नाहीये. ही झाली लीडरशिप. फॅमिलीमध्ये कोणतेही अनवॉन्टेड खर्च होणार नाही, ही लीडरशिप तुम्हाला समजवावी लागेल. त्यासाठी तुम्हाला पहिले स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. शिवाजी महाराजांमध्ये हा एक सर्वात महत्त्वाचा गुण होता, लीडरशिप स्किल. त्यांनी सुरुवात स्वतःपासून केली, मग त्यांनी एवढ्या मावळ्यांना सांभाळलं. सो ही एक स्किल आपल्याला सर्वात जास्त महत्त्वाचा हा गुण घेणं फार गरजेचं आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग, ज्याची आज कुठेतरी कमतरता भासतीये. प्रत्येकच गोष्टीत त्यांना सक्सेस भेटत होता का? काही वेळेस हो, काही वेळेस नाही. मग त्यांनी जर त्यावेळेस गिव्हअप केलं असतं की नाही, हे माझ्या कामाचं नाही, त्यांचे 25,000 सैनिक आहे, माझे 5,000 आहेत, मला नाही जमणार, असं त्यांनी केलं नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग, मी करणार. चला, छावा चित्रपटातलंच एक उदाहरण तुम्हाला देते.
जेव्हा औरंगजेबाचे 8 लाख सैन्य होते, 8 लाख, तेव्हा शंभूराजेंकडे फक्त 25,000 सैन्य होते. फरक बघा. पण थिंकिंग पॉझिटिव्ह, काही फरक नाही 8 लाख असेल तर. माझी पहिली स्ट्रॅटेजी असेल की हे 8 लाख मावळे पहिले तर कमी करणं. पॉझिटिव्ह, घाबरले नाही, गिवअप नाही केलं. आज आपण प्रत्येक गोष्टींना काय करतो? गिवअप करतो. मला जमणार नाही, माझ्या कामाचं नाही, मला होणार नाही. तुम्हीच ती व्यक्ती आहात जे कुठेतरी 20,000 कमवत होते, आज 50,000 कमवत आहे. तुम्हीच ते व्यक्ती आहात जे आज आई वडिलांना सांभाळत होतं, आज ते पूर्ण फॅमिली, हजबंड, वाईफ, मुलं, आई बाबा, नातेवाईक सगळे सांभाळत आहेत. आज तुम्हीच ते व्यक्ती आहात ज्यांच्याकडे स्वतःचं घर नव्हतं, आज त्या पॉझिटिव्ह थिंकिंगने स्वतःचं घर झालं, स्वतःची कार झाली, इन्व्हेस्टमेंट चालू झाल्या, मुलं छान करिअर करतायत. कशामुळे? जस्ट because of positive थिंकिंगमुळे. माझ्याकडून होणार नाही तर पहिला प्रश्न विचारा की का होणार नाही? मग तुम्ही नाही करणार तर मग कोण करणार? It is like positive thinking. खूप इम्पॉर्टंट आहे हेल्थ बाबतीत, वेल्थ बाबतीत आणि रिलेशनशिप बाबतीत. असे भरपूर पॉइंट्स आहेत त्यांचे, भरपूर गुण आहेत, गुणांची कमी नाहीये. पण आपल्यासाठी, तुमच्यासाठी जे इम्पॉर्टंट असतील तेच मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवण्याचा प्रयत्न करते. I hope हे 5 गुण जे मला इम्पॉर्टंट वाटले की तुमच्यापर्यंत पोहोचवावे आणि मी त्याच्यामध्ये सक्सेसफुल झाली आहे का नाही हे तुमच्या कमेंटवरनंच मला समजेल की हे तुमच्यापर्यंत पोहोचले की नाही, नाही तुम्हाला रिलेट झालेत का नाही. तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका की नाही आम्हाला हे रिलेट झालेत किंवा हे आमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. हा एक छोटासा प्रयत्न होता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. जितका जास्तीत जास्त होईल तितके जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन हिट करायला विसरू नका. Thank you so much हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.